वकील मित्र आपला कायदेशीर सल्लागारमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण इंट्रालॉक्युलरी ॲप्लिकेशन्स कसे दाखल करायचे आहे किंवा एखादे adjournment application किंवा आपल्या केसेसमध्ये पुढील तारीख मिळवण्याकरिता ऑनलाईन अर्ज कसा दाखल करायचा हे बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला आपल्या e filing services पोर्टलवर जायचं आहे. तेथे गेल्याच्या नंतर आपणाला सर्वप्रथम आपले राज्य सिलेक्ट करायचे आहे, युजरनेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि योग्य तो कॅप्चा टाकल्यानंतर आपण आपल्या पोर्टलवर येऊ. या ठिकाणी आपण बघू शकता येथे कम्प्लिटेड I A एसमध्ये सोळा आहेत. त्यानंतर आपणाला वरच्या साईडला जो ॲप्लिकेशन नावाचा टॅब आहे तिथे क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता इंट्रालॉक्युलरी ॲप्लिकेशन फायलिंग आणि सबमिटेड ॲप्लिकेशन्स असे दोन पुन्हा ऑप्शन्स दिसतात. त्यापैकी पहिला ऑप्शन्स इंट्रालॉक्युलरी ॲप्लिकेशन फायलिंगवर क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्याच्या नंतर आपण आपले जे ॲप्लिकेशन्स दाखल करायचं आहे त्या नवीन पेजवर जाऊ. या ठिकाणी आपण बघू शकता ॲप्लिकेशन्स, पे फीज आणि ऑथेंटिकेशन असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. ते नंतर आपण बघूच. आधी सर्च माय केसेस आणि कॉज लिस्टनुसार अशा दोन प्रकारातून येथे केसेस तुम्हाला सर्च करता येऊ शकतात. कॉज लिस्टवर क्लिक केल्याच्या नंतर आपणाला ती केस डेट वाईज सिलेक्ट करता येतं किंवा सर्च केल्यानंतर आपणाला इथे कीवर्ड्स टाकून त्या केसेसच्या नावाचा एखादा शब्द इथे टाकला तर आपणाला त्या ठिकाणी त्याखाली ती केस येऊन जाते ज्यातून आपणाला ती केस सिलेक्ट करायची आहे. येथे सिलेक्ट केल्यानंतर आपण बघू शकतो प्रथम कॉलमला केसेसचं संपूर्ण नाव, त्यानंतर क्लायंट्स, त्या केसेसमध्ये आपले जेही क्लायंट्स असतील ते संपूर्ण आणि ती केस कोण्या कोर्टला आहे, कधी आहे, तिचे बाकी डिटेल्ससुद्धा या ठिकाणी येऊन जातील. या ठिकाणी आपणाला सर्वप्रथम आपला क्लायंट सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी एकपेक्षा जास्त क्लायंटसुद्धा सिलेक्ट करू शकतो किंवा आपणाला आवश्यक असेल तर आपण आपल्या सोयीनुसार जो आपला एक क्लायंट असेल तर आपण तो सुद्धा सिलेक्ट करू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला आपला क्लायंट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन टाईप्समध्ये क्लिक केल्या असता या ठिकाणी टाईप्स ऑफ ॲप्लिकेशन्स उपलब्ध आहेत. सी पी सीमधील अनेक आवश्यक असलेले ॲप्लिकेशन्ससुद्धा आपणाला या ठिकाणी दिसून येतील. आपणाला आवश्यक असलेले ॲप्लिकेशन आपण इथून सिलेक्ट करायचं आहे. आज आपण या ठिकाणी adjournment application सिलेक्ट केलेलं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता प्रिएम्बल हे ऑलरेडी तेथे आलेलं आहे. आपण त्यात एडिट करू शकतो किंवा जसेच्या तसे वापरू शकतो. त्यानंतर जो पॅरेग्राफ वन आहे त्या ठिकाणी आपल्याला आपलं ॲप्लिकेशन टाईप करायचं आहे.
या ठिकाणी ॲड मोर या बटनावर क्लिक करून आपण आपणाला आवश्यक असेल तर आणखी काही पॅरेग्राफ्स आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ॲड करू शकतो. त्याचसोबत डिलीट ॲक्ट यावर क्लिक करून अनावश्यक असलेला पॅरेग्राफ आपणाला इथून डिलीटसुद्धा करता येतो. त्याच्या खालीच प्रेयर हे ऑप्शन्स आहे, येथे प्रेयर उपलब्ध आहे, आपणाला त्याच्यात ती एडिट करून वाढवता येऊ शकतं. त्याचसोबत कोर्ट फीससुद्धा दिलेली आहे. त्यानंतर आपणाला हे ॲप्लिकेशन या ठिकाणाहून सबमिट करायचं आहे. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक ॲप्लिकेशन्स नंबर भेटेल, तो लक्षात ठेवायचा आहे. यानंतर आपण पे फीज याकडे वळूया. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी बघू शकता आपला जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो या ठिकाणी दिसून येईल आणि त्याचसोबत आपण इकडे बघू शकता आपल्या वॉलेटमध्ये किती पैसे आहेत ते सुद्धा दिसून येईल. वॉलेट कसं रिचार्ज करायचं याच्याबद्दल मी याआधी व्हिडिओ बनवलेला आहे. वरच्या आय आयकॉनवर क्लिक करून आपण तो व्हिडिओ बघू शकता. आपणाला सर्वप्रथम आपलं ॲप्लिकेशन सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतरच आपल्या वॉलेटमधून पैसे डिडक्ट होतील आणि त्यानंतर पेवर क्लिक करायचं आहे. पेवर क्लिक केल्याच्या नंतर तो आपणाला तशी परवानगी मागेल आणि त्यानुसार आपल्या वॉलेटमधून ते पैसे पेड होऊन ती कोर्ट फीज पेड केल्या जाईल. यानंतर आपणाला ॲथेंटिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो आपले जे ॲप्लिकेशन्स ॲथेंटिकेट करायचे राहिलेले आहे ती संपूर्ण लिस्ट दिसून येईल. त्यामध्ये आपणाला आपलं ॲप्लिकेशन शोधायचं आहे. सर्वप्रथम आपलं ॲप्लिकेशन ज्या कोर्टात दाखल करायचं आहे त्या कोर्टला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते ॲप्लिकेशन दाखल करायचं आहे यासाठी संमती द्यायची आहे. त्यानंतर आपण बघू शकतो खाली आपले नाव दिसून येईल, ज्याच्या पुढे क्लिक here अशा नावाचा एक छोटासा टॅब दिसून येईल ज्यावर क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर आपणाला आपले संपूर्ण नाव, त्याखाली आपला रजिस्टर्ड केलेला मोबाईल नंबर दिसून येईल, ज्यापुढे आपणाला गेट ओ टी पी करायचा आहे. यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला ओ टी पी येईल, जो आपणाला या ठिकाणी टाकून त्याला व्हेरीफाय करायचा आहे. हे झाल्याच्या नंतर आपणाला आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झाल्याचा मेसेज येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला आपला अर्ज बघण्याकरिता सर्वप्रथम आपल्या पोर्टलच्या होम पेजवर जायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो आपले कम्प्लिटेड I एसमध्ये एक क्रमांक वाढून सतरा झालेले आहेत. तेथे क्लिक केल्याच्या नंतर आपणाला येथे आपलं ॲप्लिकेशन दिसून येईल. आपणाला ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण बघू शकतो आपले ॲप्लिकेशन हे कम्प्लिटेड I A एसमध्ये आलेले आहे. या ठिकाणी क्लिक करून आपण आपले ॲप्लिकेशन्स हे बघू शकतो.
त्याचसोबत इथून ते डाउनलोड करता येऊ शकतं किंवा आपणाला जर आपल्या ॲप्लिकेशनची प्रिंट हवी असल्यास या ठिकाणाहून आपण आपल्या ॲप्लिकेशनची प्रिंटसुद्धा घेऊ शकतो. त्याचसोबत आपल्या पोर्टलवरील होम पेजवर ॲप्लिकेशन्स या टॅबवर जाऊन सबमिटेड ॲप्लिकेशन्स वर क्लिक करून आपण आपण दाखल केलेले ॲप्लिकेशन्स तारखेप्रमाणे या ठिकाणी बघू शकतो. आपणाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.